गाणं कोकिळाचा आवाज ऐकायचा आहे का? ऐका एकदा. कसं आहे भांड्याचा ढिगो, गाण्याशिवाय काम करायला काही एनर्जीच येत नाही. आज शेताने दिमाग काहीतरी कुठं नाही करच म्हणत होतं, मग घेतला की माळा साफ करायला. तर शिफ्ट झाल्यापासून मी साफसफाईच केली नव्हती. किलोभर तर धुळं साचली होती माळ्यावर. आणि माझ्या हाईटवर जाऊ नका, छोटे पॅकेट मी बडा धमाका आहे मी. हाईट कमी असले म्हणून काय झालं, अंगात लय बारीक किडे आहेत. कारभारी मला सारखं म्हणत असते, आपण हाईट किती, आपण बोलतो किती. नवरा काय चालवून देत नाही म्हणून तोंड चालवावं लागतं. आणि हा आम्हा बायकांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. आणि मी या जनरेशनची मुलगी आहे, 21 वर्षाची असून 16 वर्षासारखी दिसती आणि थकवा मात्र 70 वर्षासारखा. अजून तर कशातच काय नाही, कसं होईल ते हो बाबा. आणि बाकीचे काम तर सगळी तशीच पडली होती. आंघोळीचा पत्ता नव्हता, एवढा कंटाळा आला होता. पण आता करावं तर लागणार, कोणी दुसरं करायला, म्हणून सगळे काम आवरले आणि पटकीने आंघोळ करून घेतली. आणि नंतर लक्षात आलं कपडे पण राहिलेत. कपड्याचं नाव घेतले की माझे हातपायच गळायला लागतात. कामवाल्या बाईसारखे काम केलेत, पण काम झाल्याच्या नंतर हिरोईनसारखी फिलिंग येते नाही का? आणि कामाच्या राड्यामध्ये सकाळचं जेवण आज मी दुपारा केलंय.